मुलगी आईच्या कुशीत जन्म घेते, वडिलांच्या छायेत वाढते आणि भावंडांच्या खोडकर प्रेमात फुलत जाते. लग्नानंतर तिचं आयुष्य बदलतं, भूमिका बदलतात. पण एक गोष्ट मात्र कधीच बदलत नाही, माहेराची ओढ. माहेर म्हणजे फक्त एक घर नाही, ते तिच्या जगण्याची पहिली ओळख आहे. ते तिचं न बोलता ऐकणारं घर आहे. ते तिच्या भावनांचं पहिलं सुरक्षित ठिकाण आहे.
मुलीसाठी माहेर आयुष्यभर असतं, कारण आईवडिलांचं घर कधी पूर्वीचं होत नाही, ते नेहमीच तिचं पहिलं राहतं. ती आईवडिलांच्या घरी किती कमी वेळ जरी राहिली तरी त्या घराची दारं तिच्यासाठी नेहमीच उघडी असतात. कितीही मोठी झाली तरी आईच्या हातचा घास आणि बाबांच्या नाव घेतल्यावर येणाऱ्या आत्मविश्वासाचा हसू हे तिचं अनमोल धन असतं.
लग्न झाल्यावर माहेर किती दिवस, किती वेळ, किती जवळीक. पण खरं म्हणजे आईबाबांचं प्रेम हे दिवसांनी मोजता येत नाही. त्यांचं घर तिचं दुसरं नव्हे, पहिलंच घर असतं. जपले जाणारे नात्यांचे धागे आणखी घट्ट होत जातात. मुलगी दोन घरांची होऊन जाते. एक जिथे ती जन्माला आली, दुसरं जिथं तिच्या स्वप्नांना नवी दिशा मिळते. पण जेव्हा मन तुटतं, शब्द दाबून द्यावे लागतात किंवा आयुष्य जरा कठीण होतं, तेव्हा तिच्या मनात पहिल्यांदा आठवतं, माझं माहेर.
समाज म्हणतो, लग्नानंतर मुलगी परकी होते. पण हे वाक्य आईच्या डोळ्यातलं पाणी थांबवू शकत नाही आणि मुलीच्या मनातील धडधडही कमी करू शकत नाही. कारण वास्तव एकच आहे, मुलगी कुठेही गेली तरी माहेर तिचं पहिलं घर असतं आणि ते कधीच बदलत नाही. लग्नानंतर मुलगी जबाबदाऱ्या स्वीकारते, नवीन घरात नवे नातेसंबंध जोडते. परंतु तिच्या हृदयाची एक बाजू कायम माहेराकडे धडधडत असते. तिच्या मनातलं माहेर कधीही जुनं होत नाही. ते वय, वेळ, परिस्थिती यांच्या पलीकडे असतं.
मुलगी जन्मते त्या क्षणी एका घरात उजेड पसरतो. आईच्या कुशीत पहिलं रडणं, वडिलांच्या हाती पहिला स्पर्श, आजोळच्या ओंजळीतील पहिला आनंद, हे सर्व मिळून तिच्या आयुष्याची पहिली दुनिया तयार होते आणि त्या दुनियेचं नाव असतं माहेर. पण प्रश्न असा, हे माहेर मुलीसाठी किती दिवस असतं, कुठपर्यंत असतं?
लग्नानंतर संपतं का, की आयुष्यभर साथ देत राहतं? या प्रश्नाची उत्तरं फक्त शब्दांत नसतात, ती आयुष्याच्या अनेक टप्प्यांत उलगडत जातात. माहेर म्हणजे फक्त एक घर किंवा चार भिंती नसतात. माहेर म्हणजे मुलीची पहिली शाळा, पहिलं आश्रयस्थान, पहिली सुरक्षित जागा. त्या भिंतीवर तिच्या लहानपणीच्या आठवणी धावतात. कधी भिंतीवर काढलेला खडूचा गोळा, कधी जमिनीवर पाडलेले खेळणे, कधी आईबाबांशी केलेल्या छोट्या तक्रारी, आईच्या मांडीवर झोपताना मिळालेली शांती, बाबांच्या हातात बसून बघितलेलं जग, भावाबरोबरच्या भांडणातून उमटलेलं प्रेम, या सगळ्यांनी तयार केलेलं ते जग म्हणजे माहेर. हे जग मुलीसाठी पहिलं घर असतं आणि पहिल्या घराचं नातं कधी संपत नाही.